नमस्कार, Jath twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व बांधकाम कामगार संघटनेचे संस्थापक सलीमभाई गौंडी यांच्या वतीने अभियंता दिनाचे औचित्य साधून अभियंता, ऑफिसर, रिपोर्टर व संचालकांचा सत्काराचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मंगळवेढ्याचे सोमनाथ अवताडे, डॉक्टर रवींद्र आरळी, नायब तहसीलदार सौदी साहेब, चौधरी साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास तालुक्यातील शेकडो कामगार बांधव हजर होते.
विश्वेश्वरय्या सर यांच्या जयंतीनिमित्त हा मोठा कार्यक्रम जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने घेण्यात येत आहे. यावेळी सर्व कॉन्ट्रॅक्टर, अभियंता यांचा सत्कार, बेस्ट ऑफिसर म्हणून काही लोकांचा सत्कार, पत्रकारांचा सत्कार, काही संचालकांचा सत्कार, अशा पद्धतीचा हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये इथं आयोजित होताना व्यासपीठावर उपस्थित असलेले सोमेश्वर अवताडे साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र सलीम गौंडी साहेब, आपल्या जत तहसीलचे नायब तहसीलदार साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वजण आणि आपण सर्वजण, एकंदरीत सगळ्या पद्धतीनं सलीमभाईंनी हा कार्यक्रम, त्याची रूपरेषा काय आहे, आर पी एलचं महत्त्व सगळ्या कामगार बंधूंना समजून सांगितलेलं आहे. डॉक्टर म्हणून काही अपेक्षा सलीमभाईंनी व्यक्त केल्या, तर उद्यापासून आपल्या बांधकाम कामगारांसाठी सोनोग्राफी ही माझ्या हॉस्पिटलमध्ये मोफत करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर एक तारखेपासून बांधकाम कामगार योजनेसंदर्भामध्ये आम्हाला पत्र आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लागणारे ऑपरेशन सुद्धा एक तारखेपासून मोफत होण्याची व्यवस्था झालेली आहे.
काम आहे. आपण मागितल्याशिवाय आपल्याला काय मिळत नाही. कुठली बी गोष्ट तुम्ही गप बसला, शांत बसला, हळूहळू करायला लागला, तुम्हाला कोण विचारत नाही.